वाडी रत्नागिरी जोतिबा डोंगरावर यात्रेसाठी लाखो भाविक दाखल, मानाच्या सासनकाठ्यांचंही मोठ्या दिमाखात स्वागत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या चैत्र यात्रेला सुरुवात झाली असून ज्योतिबाच्या नावानं चांगभलाचा गजर करत लाखो भाविक जोतिबा डोंगरावर दाखल होत आहेत. मानाच्या सर्व सासनकाठ्या जोतिबा डोंगरावर दाखल झाल्या आहेत. जोतिबा डोंगरावर भाविकांची प्रचंड गर्दी झाली आहे. मंगळवार 23 एप्रिल 2024 रोजी या यात्रेचा मुख्य दिवस होता. यात्रेसाठी प्रशासनाची मागील महिन्याभरापासून सुरू असलेली तयारी पूर्ण झाली. जोतिबा मंदिर व यमाई मंदिर शिखराची पाकाळणी, रंगरंगोटी पूर्ण झाली आहे. भाविकांच्या सोयीसाठी नवीन दर्शन मंडपातून दर्शन व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर व वाहनतळ या ठिकाणी जाताना भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी सर्व ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्यात आले. वाहनतळापासून मोफत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. दर्शनासाठी ठिकठिकाणी स्क्रीन लावण्यात येत आहेत. वाहने उभी करण्यासाठी जेसीबीच्या सहाय्याने सुयोग्य वाहनतळ बसवण्यात आले असून त्या ठिकाणी पुरेशी प्रकाश व्यवस्था करण्यात आली आहे. जागोजागी पिण्याचे पाणी व स्वच्छतागृहाची व्यवस्था करण्यात आली आहे. केदारलिंग देवस्थान समितीचे चैत्र यात्रेचं आयोजन केलंय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर परिसर, वाहनतळ व डोंगरावर ठिकठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन पोलीस, होमगार्ड, स्वयंसेवक, खासगी सिक्युरिटी गाईड्सचा पुरेसा बंदोबस्त लावण्यात आलाय. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन केदारलिंग देवस्थान कमिटी व पुजारी मंडळी यांनी केले. वाडी रत्नागिरी प्रतिनिधी, power marathi news. एकच नजर चौफेर खबर, power marathi news.